आपल्याच आयुष्यात एवढं टेन्शन का असतं? माझंच आयुष्य इतकं टेन्शनफुल का वाटतं? इतर लोक आनंदात का आहेत आणि मी नेहमी चिंतेत का असतो? असे प्रश्न आज प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना सतावत आहेत. आजच्या गतिमान जीवनशैलीत ताणतणाव, स्ट्रेस ही एक सार्वत्रिक भावना झाली आहे. कामाचा ताण, नातेसंबंधातील गुंतागुंत, आर्थिक समस्यांपासून ते समाज माध्यमांवरील तुलना अशा अनेक कारणांमुळे मनावर टेन्शनचं ओझं वाढत जातं. पण का आपल्यालाच हे अधिक जाणवतं? हे केवळ जीवनातील समस्या आहेत की आपल्या मनाची एक विशिष्ट विचारपद्धती? या लेखात आपण याच प्रश्नांचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून वेध घेणार आहोत. आपल्याच आयुष्यात एवढं टेन्शन का असतं? यामागील मानसिक प्रक्रिया, विचार शृंखला, सामाजिक व व्यक्तिगत घटक यांचा अभ्यास करून आपण ठोस उपाययोजनाही जाणून घेणार आहोत. नंबर एक, टेन्शन म्हणजे काय? What is stress psychologically? Tension किंवा मानसिक ताण याचा अर्थ मनावर असलेला एक दबाव होय. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन एपीएनुसार stress is an emotional or physical tension in response to a demanding situation. म्हणजे जेव्हा बाह्य घटक आपल्या क्षमता, वेळ, मनशांती किंवा अपेक्षांना आव्हान देतात, तेव्हा आपली प्रतिक्रिया म्हणजे टेन्शन. मानसिक ताणाचे दोन प्रकार. ॲक्यूट स्ट्रेस, तात्काळ ताण, एखाद्या परीक्षेपूर्वीची घालमेल, मुलाखतीपूर्वीची चिंता. क्रॉनिक स्ट्रेस, दीर्घकालीन ताण, सततचा आर्थिक त्रास, वैवाहिक समस्यांमुळे असलेली चिंता. नंबर दोन, टेन्शन वाटण्याची मानसिक कारणे. स्वतःशीच होणारी तुलना, कंपॅरिझन. आजची तरुण पिढी सोशल मीडियावर सतत दुसऱ्यांचे यश, सौंदर्य, आयुष्य बघत असते. यामुळे सतत मी कमी आहे ही भावना निर्माण होते. फेस्टिंगर सोशल कंपॅरिझन थेरीनुसार माणूस आपल्या अस्तित्वाचं मूल्यमापन इतरांशी तुलना करून करतो. ही तुलना चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या निकषांवर झाल्यास ताण वाढतो. ओव्हर थिंकिंग, विचारांची साखळी. र्युमिनेशन ही एक मानसिक अवस्था आहे ज्यात आपण सतत नकारात्मक गोष्टींचा विचार करत राहतो. जर असं झालं तर काय? तो माझ्याशी असं का बोलला? मी त्यावेळी असं का केलं? हे विचार मेंदूमध्ये सतत फिरत राहतात. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी सीबीटीनुसार अशा विचारांचे मूळ आपल्या कोर बिलीफ्समध्ये असते, जसे की मी अयशस्वी आहे किंवा लोक मला नापसंत करतात. एक्सपेक्टेशन्स वर्सेस रियालिटी, अपेक्षा आणि वास्तव यातील दरी. जेव्हा वास्तव आपल्या अपेक्षांशी जुळत नाही तेव्हा टेन्शन वाढते. उदाहरणार्थ, अपेक्षा: मला पंचवीसव्या वर्षी घर, कार, स्थिर करिअर हवे. वास्तव: अजून नोकरीही नाही. अल्बर्ट एलिसच्या rational emotive behaviour therapy R E B टीनुसार अशा अप्रामाणिक अपेक्षा मस्ट, should, have to या शब्दांमध्ये प्रकट होतात आणि तणावास कारणीभूत ठरतात. नंबर तीन, टेन्शन वाढवणाऱ्या मानसिक सवयी. परफेक्शनिझम, परिपूर्णतेचा हव्यास. सगळं उत्तमच झालं पाहिजे हा विचार फार त्रासदायक ठरतो. एक छोटी चूकही फेल्युअर वाटू लागते. पीपल प्लीजिंग, सगळ्यांना खुश ठेवण्याची इच्छा. दुसऱ्यांचं मत जपण्याच्या नादात स्वतःच्या भावना दडपल्या जातात. ही मानसिक थकवा वाढवते.
सेल्फ क्रिटिसिझम, स्वतःला दोष देण्याची प्रवृत्ती. मी चुकीचं आहे, मी फार कमजोर आहे, या प्रकारच्या विचारांमुळे आत्मविश्वास कमी होतो आणि टेन्शन वाढतं. नंबर चार, टेन्शनला कारणीभूत ठरणारे बाह्य घटक. कौटुंबिक अपेक्षा आणि दबाव. भारतीय कुटुंब पद्धतीत आई वडिलांची, नातेवाईकांची अपेक्षा अनेकदा व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर बोजा टाकतात. लग्न केव्हा, पगार किती, घर घेतलं का, हे सततचे प्रश्न मनावर बंधनं निर्माण करतात. जगण्याची आर्थिक अस्थिरता. महागाई, बेरोजगारी, कर्ज यामुळे व्यक्तीला भविष्याची चिंता लागून राहते. सर्व्हायवल अँझायटी वाढते. समाजाची तुलना करणारी वृत्ती. तो बघ, त्याचं किती चांगलं चाललंय, या वाक्यांमुळे स्वतःची किंमत कमी वाटते. नंबर पाच, वैयक्तिक मनोवृत्ती आणि टेन्शन. लोकस ऑफ कंट्रोल, नियंत्रण बिंदू. इंटरनल लोकस, माझ्या निर्णयामुळेच माझं आयुष्य घडतं. एक्सटर्नल लोकस, नशीबच असं आहे, लोक मला दुखावतात. जे लोक बाह्य घटकांवर जबाबदारी टाकतात त्यांना अधिक टेन्शन वाटते असं संशोधन सांगतं. रेझिलियन्स, मनाची लवचिकता. एकाच गोष्टीचा ताण सर्वांना सारखा वाटत नाही. मनोबल, अनुभव, भावनिक सहनशीलता यावर त्याचा परिणाम ठरतो. नंबर सहा, टेन्शनची शारीरिक आणि मानसिक लक्षणे. झोप न लागणे, इन्सोमनिया, चिडचिड, नैराश्य, अपचन, डोकेदुखी, कामात रस न वाटणे, मन सतत अस्वस्थ असणे. यापैकी अनेक लक्षणं कायमस्वरूपी राहिली तर ती जनरलाइज्ड अँझायटी डिसऑर्डर जी ए डीची लक्षणं असू शकतात. नंबर सात, टेन्शन का वाटतं? संशोधन काय सांगतं? Harvard University Study on Happiness, पंच्याहत्तर वर्षाहून जुने संशोधन. या संशोधनात असे आढळून आले आहे की चांगले नातेसंबंध हे मानसिक तणाव कमी करणारे महत्त्वाचे घटक आहेत. Poor relationship is equal to high stress. Stanford University mindset theory, Carol Dweck. Fixed mindset असलेले लोक प्रत्येक अडचणीत अडकतात. ग्रोथ माइंडसेट असलेले लोक अडचणींना संधी मानतात. यामुळे त्यांना कमी टेन्शन जाणवतं. हू आणि भारतातील मानसिक तणावाचा अभ्यास दोन हजार बावीस. भारतात पंच्याहत्तर टक्के लोकांनी आत्महत्या, नैराश्य, चिंता यासारख्या मानसिक समस्यांमागे आर्थिक, सामाजिक टेन्शन कारणीभूत असल्याचे सांगितले. नंबर आठ, आपल्याच आयुष्यात टेन्शन का जास्त वाटतं? नंबर एक, आपण स्वतःवर फार अपेक्षा ठेवतो. नंबर दोन, आपण इतरांच्या आयुष्याशी स्वतःचं सातत्याने तुलना करतो.
नंबर तीन, आपण सतत भविष्याची चिंता करत राहतो. नंबर चार, आपली कॉपिंग स्किल, सामोरे जाण्याची कौशल्य मर्यादित असतात. नंबर पाच, आपल्याकडे वेळ देणारा, ऐकून घेणारा कोणी नसतो. नंबर नऊ, टेन्शन कमी करण्यासाठी उपाययोजना. विचार तपासणे आणि बदलणे, कॉग्निटिव्ह रिस्ट्रक्चरिंग. मी कमी आहे या विचाराला माझ्या सुधारणेची संधी आहे असे बदलणे. माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. जॉन काबत-जीन यांच्या मते ध्यानाच्या नियमित सरावामुळे मनावरचं ओझं हलकं होतं. सकारात्मक नाते निर्माण करणे. ज्यांच्याशी तुम्ही भावना शेअर करू शकता असे मित्र, नातेवाईक हवेच. सोशल मीडिया डिटॉक्स. तुलना टाळण्यासाठी आठवड्यातून एक दिवस सोशल मीडियापासून दूर राहा. जर्नलिंग, लेखन. आपले विचार, चिंता, अपेक्षा लिहिल्यास ती मनातून बाहेर पडतात. व्यायाम आणि शरीर सुलभतेचा उपयोग. जास्त चालणे, योगा, डान्स हे सर्व स्ट्रेस हार्मोन्स कमी करतात. सारासार विचार विकसित करणे. हे खरंच इतकं महत्त्वाचं आहे का, असा प्रश्न स्वतःला विचारणे. आपल्याला टेन्शन जाणवणं हा दोष नाही, तो एक मानसिक सिग्नल आहे की थांबा आता, विचार बदला, जीवनशैली बदलवा. टेन्शनचं मुख्य मूळ हे आपल्या विचारांमध्ये, अपेक्षांमध्ये आणि आपल्या मानसिक सवयींमध्ये दडलेलं आहे. तणाव टाळता येत नाही, पण त्याला कसं सामोरं जायचं हे शिकता येतं. आपलं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी आपण आपल्या विचारशक्तीचा उपयोग केला पाहिजे, कारण परिस्थिती नेहमी आपल्या हातात नसते, पण प्रतिक्रिया मात्र असते. आपल्याच आयुष्यात टेन्शन जास्त असण्याचं कारण हे आपण आपल्या आयुष्याकडे कसं पाहतो यावरच सर्व काही अवलंबून आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.